मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कृपया जजच्या खुर्चीमध्ये बसू नये. फडणवीस साहेब, तुमचं काम फक्त आणि फक्त स्टेट बेटरमेंटसाठी काम करायचं आहे. काल सकाळी एक वाजता मी पत्रकार परिषद पुण्यामधून घेतली होती आणि पुण्यातून पत्रकार परिषद घेताना मी काही मुद्दे महत्वाचे मांडले होते. त्याच्यामध्ये बेसिकली मी माझ्या प्रेसचे तीन महत्वाची कारणं मांडली होती. एक की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कृपया जजच्या खुर्चीमध्ये बसू नये. आपल्याकडे कोर्ट आहे, let them decide whether they are guilty or not. कुणी दोषी आहे का नाही हे ठरवण्याचं काम कोर्टाचं आहे. फडणवीस साहेब, तुमचं काम फक्त आणि फक्त स्टेट बेटरमेंटसाठी काम करायचं आहे. एक. दुसरं असं की या संबंधाने संस्थात्मक हत्या म्हणून ज्या अनेक लोकांना चौकशीच्या कक्षेत आणणं गरजेचं आहे. माझा परत शब्द आहे की चौकशीच्या कक्षेत आणणं गरजेचं आहे. आणि तिसरं महत्वाचं कारण मी कालच विशद केलं होतं की कॅरेक्टर असेसिनेशन थांबवा. एखादं लेकरू इतकं त्याला छळलं जातं की ते मरण्याला अगतिक होतं आणि मेल्यानंतर सुद्धा त्या लेकराचं जर अशा पद्धतीने चारित्र्यहनन केलं जात असेल तर हे अत्यंत वाईट आहे. एका एका मुद्द्याकडे आलं पाहिजे. त्यानंतर पाच वाजता रणजितसिंह नाईक निंबाळकर यांची अख्खी वकिलांची फौज झाली. मोठा माणूस आहे बिचारा, मोठा माणूस आहे, चिकार पैसा आहे, कारखाने आहेत, बँका आहेत, सगळं काही आहे. त्यामुळे खूप मोठी वकिलांची फौज आली. वकिलांच्या फौजेने खूप सारे मुद्दे निर्माण केले आणि ते असं म्हणाले की मी पन्नास कोटी अठ्ठेचाळीस तासाच्या आत जर मी माफी नाही मागितली तर ते माझ्यावरती पन्नास कोटीचा दावा ठोकतील. सडाफटिंग माणूस आहे, पन्नास कोटी कुठून आणावे? कदाचित मी रणजितसिंह नाईक निंबाळकरांकडूनच मला उसने किंवा व्याजवारी घ्यावे लागतील, जसे ते व्याजाने इतरांना देऊ शकतील, तर मीही त्यांच्याकडून व्याजाने घेईल आणि त्यांना देईल, तो काही मुद्दा नाही. मुद्दा हा आहे की ते असं म्हणाले की sushma andhare या अत्यंत बेसलेस बोलत आहेत, त्यांच्या बोलण्याला काही आधार नाही. माझं पुन्हा पुन्हा म्हणणं आहे की चौकशीच्या कक्षेमध्ये संपदा मुंडे यांनी जे पत्र लिहिलं होतं आपल्या हेल्थ डिपार्टमेंटच्या सिनियरला डॉक्टर अंशुमन धुमाळ, डिपार्टमेंटल होम डिपार्टमेंटच्या डीवायएसपी राहुल धस, जो महाडिक आहे, या महाडिकचे अनेक वादग्रस्त किस्से इथून पुढे निघणार आहेत, ते सिनियर पी आय महाडिक, खासदारांचे दोन पीए. आता त्याच्यात युक्तिवाद असा केला की खासदारांचे दोन पीए, खासदारांचं नाव कुठे घेतलंय? तर माझा परत प्रश्न आहे, मग नागटिळक आणि राजेश शिंदे कुणाचे पीए आहेत सांगा बाबा. जर खासदार म्हणजे अमुक एक खासदार नाही तर हे दोघं कोणत्या खासदाराचे पीए आहेत ते तुम्ही एकदा सांगा. आणि खालचे दोन लोक जे तिला तिच्या गावावरून आणि तिच्या आडनावावरून, तिच्या जात समूहावरून तिला टॉर्चर करत होते, ते एपीआय जायपात्रे आणि पी एस आय पाटील. अशा लोकांना चौकशीच्या कक्षेत आणावं हा माझा कालही शब्द होता, आजही आहे, मी शब्द फिरवलेला नाही.
आता मी असं म्हटलं की अनेक गुन्हे हे रणजितसिंह निंबाळकर यांच्यामुळे दाखल होतात, त्यांच्या प्रभावाखाली दाखल होतात.